माझी पेशंट अरुणाची मी गोष्ट सांगतो तुम्हाला. अरुणा 9व्या महिन्याची गर्भवती होती आणि तिने गर्भावस्थेदरम्यान क्लासेस लावलेले होते, प्राणायामचीही प्रॅक्टिस करत होती, स्नायू बळकट करण्यासाठी डक वॉक आणि जे जे काही करता येण्यासारखं होतं ते सर्व करत होते. आणि आता तिचा 9वा महिना सुरू झालेला होता. ज्यावेळेस ती आली त्यावेळेस बाळाची पोझिशन जी होती ती ब्रीच होती आणि नातेवाईकांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं होतं का सीझर करून बाळ काढावं लागेल. जेव्हा माझ्याकडे आली अरुणा, तिने विचारलं, डॉक्टर साहेब, मी नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी तुम्ही जे सांगितलं ते सर्व केलं, तरीसुद्धा माझी डिलिव्हरी आता तुम्ही म्हणतात का नॉर्मल होणार नाही, असं का बरं? तर मित्रांनो, डिलिव्हरी नॉर्मल होणे महत्त्वाचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे का सुरक्षित होणं. जर बाळाची पोझिशन ब्रीच असेल आणि शेवटपर्यंत पोझिशन ब्रीचच असेल तर चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं हा विषय न येता जास्त सुरक्षित कोणतं आणि जास्त सोयीचं कोणतं हा विचार केला जातो. अरुणाची शेवटी आम्ही सीझर करून बाळ काढलं आणि आज जर तुम्ही बघाल तर ती फार समाधानी आहे. चला तर आज आपण नॉर्मल डिलिव्हरीचे काय फायदे नुकसान आहे आणि सीझरचे काय फायदे नुकसान आहे ते सर्व समजून घेऊया. आपण सुरुवात करूया नॉर्मल डिलिव्हरीपासून. नॉर्मल डिलिव्हरी जर झाली तर योनी मार्गातनं बाळ येत असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती फार चांगली असते. त्याच पद्धतीनं जर नॉर्मल डिलिव्हरी झालेली असेल तर बाळाला श्वासाचे त्रास कमी होतात. ज्या कमी जागेतनं जेव्हा बाळ स्क्वीज होऊन निघतं तर लंग्समधलं पाणी बाहेर निघण्यामध्ये फार मदत होते. याच्या पलीकडे स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट बाळाचा लवकर होतो आईसोबत नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर. नॉर्मल डिलिव्हरीचे तोटे म्हणण्यापेक्षा काय काय अडचणी असतात नॉर्मल डिलिव्हरीचे ते समजून घेणं फार गरजेचं आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे वेदना फार तीव्र असतात आणि त्या सहन कराव्या लागतात. कधी कधी जर डिलिव्हरी नाही झाली तर सिझरची करण्याची आवश्यकता पडू शकते. दोन्ही मार्गामध्ये काही अडचण आली किंवा खालची जागा निमुळती असेल अशा वेळेस भरपूर प्रयत्न केल्यावर सुद्धा डिलिव्हरी नॉर्मल होत नाही आणि बाळाला काचेची पेटी लागण्याचे चान्सेस जास्त असतात. पोटात बाळ संडास करून देण्याची भीती जास्त असते. त्या पलीकडे प्रसूती प्रक्रिया जी आहे ती फार वेळापर्यंत चालते, लाँग लाँग वेळपर्यंत चालतं, कधी कधी 10 ते 12 घंटेसुद्धा लागू शकतात. त्याच पद्धतीनं सर्वात मोठा एक तोटा आपण म्हणू शकतो का योनी जागा जी असते ती थोडी मोठी होऊन जाते, ढिली होऊन जाते आणि कधीकधी फाटल्यामुळे तिथं टाकेही घ्यावे लागतात. याच्या विपरीत जर आपण सिझेरियनचा विचार केला तर सिझेरियन जे आहे ते एक वेळ निश्चित करून करता येतं. जवळपास 45 ते 50 मिनटामध्ये सिझेरियन करून डिलिव्हरी प्रोसेस पूर्ण केली जाऊ शकते. याच्या पलीकडे योनीची जागा मोठी होणे किंवा फाटण्याचा काही प्रश्नच नसतो जर आपण वरतून बाळ सिझर करून जर काढत असू तर. आणि अशा कोणत्याही रिस्की केसेस ज्यामध्ये बाळाच्या जीवाला धोका जास्त आहे अशा सर्व केसेसमध्ये सिझेरियन करून काढणंच सुरक्षित असतं.
सिझेरियनचे तोटेही आहेत. जर सिझर झालेलं असेल तर आईची रिकव्हरी 6 ते 8 आठवड्यापर्यंत लांबू शकतं. याच्या पलीकडे इन्फेक्शन व्हायची भीती, संसर्ग होण्याचा चान्सेसही सिझेरियन डिलिव्हरीमध्ये जास्त असतं. एक महत्त्वाची गोष्ट, जर पहिल्या वेळेस सिझेरियन झालं असेल तर पुढच्या डिलिव्हरीच्या वेळेस सिझरचे चान्सेस जास्त असतात. हा एक फार मोठा तोटा आहे. याच्या पलीकडे बाळालासुद्धा श्वासाचे त्रास होण्याचे चान्सेस नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या बाळाच्या कम्पॅरिझनमध्ये जास्त असतात. मित्रांनो, आता जरी नॉर्मल आणि सिझर ह्या दोन्ही गोष्टीचे आपले फायदे आणि नुकसान आहे, तरी आम्ही प्रॅक्टिसमध्ये एक खबरदारी घेत असतो का त्या आईसाठी जास्त सोयीचं आणि सुरक्षित कोणतं आहे. आता प्रश्न हा आहे का सिझेरियन डायरेक्टली कधी कधी करावं लागतं? तर त्याचे उत्तर असं आहे का जर बाळाची पोझिशन ही ब्रीच असेल आणि पुन्हा शेवटपर्यंत ती ब्रीच पोझिशन असेल तर ब्रीच पोझिशनसाठी आता नॉर्मलचे प्रयत्न केले जात नाही, त्यावेळेस सिझेरियन करून काढणंच सुरक्षित असतं. याच्या पलीकडे प्लासेंटा प्रिव्हिया असेल, वर जर बाळाची खाली असेल तर अशा वेळी रक्तस्राव होण्याची भीती असल्यामुळे त्यावेळेससुद्धा सिझेरियन करावं लागतं. आधी सांगितल्याप्रमाणे जर पहिलं सिझर असेल तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या खेपेलासुद्धा सिझेरियनच करावं लागतं. याच्या पलीकडे जर बाळाची हालचाल कमी होत असेल, बाळाने पोटामध्ये संडास केली असेल, बाळाचे ठोके कमी होत असतील आणि बाळाची पोझिशन ऑब्लिक असेल किंवा बऱ्याच वेळापर्यंत बाळ एका पोझिशनमध्ये अटकलेलं आहे किंवा त्याला आम्ही डीप ट्रान्सवर्स अरेस्ट म्हणतो, ह्या सर्व गोष्टीमध्ये सिझेरियन करण्याची गरज पडते. मित्रांनो, हे तर जे इंडिकेशन ऑब्स्टेट्रिक इंडिकेशन आहेत जे नाईलाजस्तव करावे लागतात ते तर असतातच, परंतु आजच्या घडीला जास्तीत जास्त सिझर हे आईने दुखणं सहन केलं नाही त्यामुळे, बाळाला काही होणार तर नाही त्यामुळे, पुन्हा पुन्हा अबोर्शन झालेले आहे, आम्हाला ह्यावेळेस रिस्क नको आहे त्यामुळे, कधीतरी जावयाचा फोन असतो किंवा सासऱ्यांचा फोन असतो का आमच्या बाळाला आणि आईला काहीच झालं नाही पाहिजे, जास्त सुरक्षित असलेला मार्ग कोणता, त्यामुळे सुद्धा सिझर होण्याचे चान्सेस आता वाढलेले आहेत. नॉर्मल डिलिव्हरी कधी शक्य असते? जर 8.5 महिने झालेले आहेत आणि डिलिव्हरीच्या कळा स्वतःहून येण्यास सुरुवात झालेली आहे, अशा वेळेस नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस फार जास्त असतात. जर स्वतःहून कळा येत आहेत, कळा ठराविक अंतराने नॉर्मल येत आहेत, पेशंट सहन करत आहे, अशा सर्व वेळेमध्ये नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस जास्त असतात. नॉर्मल डिलिव्हरीसाठी पिशवीचं तोंड नरम असणं, डोकं खाली असणं हे फार आवश्यक असतं आणि बऱ्याच अंशी ते होतच असतं, परंतु काही काही केसेसमध्ये ते झालेलं नसतं. अशा वेळेस नॉर्मल डिलिव्हरी न करता सिझेरियनची तयारी करायची गरज पडू शकते. जेव्हा जास्त प्रेशर असतं का नाही आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये डिलिव्हरी नॉर्मलच करायची आहे आणि अशा वेळेस बाळ कॉम्प्रोमाइज होतं, परंतु डिलिव्हरी नॉर्मल व्हायचे चान्सेस नक्कीच जास्त असतात. एक लक्षात असू द्या, देवाने जेव्हा ही सृष्टी घडवली त्यावेळेस सिझेरियनचा पर्याय राहील हे देवाला माहीत नव्हतं. फक्त आपल्या मानवजातीमध्ये नाही तर एवढ्या सर्व प्राणी जगतामध्ये सर्व डिलिव्हऱ्या नॉर्मल होत असतात. जर आपण अतोनात नॉर्मल डिलिव्हरीचा प्रयत्न केला तर काय होईल, 10,000 महिलांमध्ये कदाचित 10 ते 12 महिला दगावतील आणि 15 ते 20 बाळ दगावतील. परंतु त्या 10 ते 12 महिला आणि 15 ते 20 बाळ थांबवण्यासाठी ते कॉम्प्लिकेशन थांबवण्यासाठी डॉक्टर्स लोक बऱ्याच अंशी सिझर करून बाळ काढतात. आता हे योग्य का अयोग्य हे तर प्रत्येकाला इंडिव्हिज्युअलाइज केलं जाईल, परंतु माझी आपल्याला विनंती आहे का आपला आपल्या डिलिव्हरीचा अनुभव काय होता, डिलिव्हरी नॉर्मल झाली आहे का सिझर झालेलं आहे, आणि नॉर्मल डिलिव्हरी होत असताना किंवा जेव्हा आपण प्रसूतीला भरती झालेत त्यावेळेस अशी काय घडलं का ज्यामुळे आपल्याला सिझेरियन करावं लागलं, याबद्दल नक्कीच आपण आपल्या कमेंट्समध्ये शेअर करा. या आपल्या माहिती शेअर केल्यामुळे ज्या नवीन महिला आहेत, ज्या गर्भवती आहेत, त्यांची भीती नक्कीच कमी होण्यात मदत होईल. मला नक्की खात्री आहे का आपल्याला हा व्हिडिओ फार माहितीचा सिद्ध होईल आणि आपल्या जवळचे जे महिला आहेत किंवा गर्भवती मैत्रिणी आहेत त्यांना ही माहिती नक्कीच शेअर करा. Thank you, thank you very much.